नाथ बिगेस्ट फॅमिली शॉपिंग मॉलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. नाथ बिगेस्ट फॅमिली शॉपिंग मॉलला वेगवेगळ्या भागातून ग्राहक येत आहेत. आज आपल्याकडं गिजवणे गावचे ग्राहक आलेले आहेत. त्यांनी लग्नाची खरेदी आमच्या शॉपमध्ये केलेली आहे. त्यांना विचारूया नाथविषयीची प्रतिक्रिया. नमस्ते सर.
नमस्कार.
तर तुम्हाला कसं वाटतं सर नाथमध्ये शॉपिंग केलं?
खूप छान अनुभव आला इकडे. आम्ही खास मुंबईहून आलो इकडे.
अरे वा.
आम्हाला सांगितलं आमच्या नातेवाईकांनी की गंगोल्यामध्ये तुमचा नाथ मॉल झाला म्हणजे स्वस्त मिळतात.
मॉल आहे.
आम्ही मुंबई सोडून इकडे आलो खास कपडे घेण्यासाठी. आणि खरंच आम्ही खास म्हणजे कपडे घेण्यासाठी चालू आलो. आणि एकत्र एवढं मिळणं या भागामध्ये कुठे नाही आहे.
नाही, हां.
आम्ही सगळे व्हरायटीज, क्वालिटी, क्वांटिटी, तुमची रेट खूप चांगले आहे, खूप छान आहे. तिथे तुमचे सगळे वर्कर लोक आहेत, स्टाफ वर्कर आहेत, ते खूप छान मदत केली आहे.
बरोबर सर. सर्व्हिस?
सर्व्हिस पण चांगली आहे.
Thank you sir.